लक्ष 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 लक्ष.
आदिवासी पाणीप्रश्नी उच्चस्तरीय चौकशीचे आश्वासन, लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली बैठक. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासोबत मंत्रालयात बैठक झाली. आदिवासी पांड्यावरील जलजीवन मिशनच्या अपूर्ण व बोगस कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार, अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आले. ठेकेदारांची बँक खाती गोठवून त्यांच्याकडून व्याजासह रक्कम वसूल करावी व योजना पूर्ण होईपर्यंत त्यांच्याच खर्चाने टँकरने शुद्ध पाणी पुरवावे, अशी मागणी करण्यात आली. वैतरणा प्रकल्पासाठी संपादित सहाशे तेवीस हेक्टर जमीन मूळ शेतकऱ्यांना परत करण्याची मागणीही यावेळी जोरदारपणे मांडण्यात आली. जमीन लिलावाच्या निर्णयाविरोधात गरीब शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देण्याचा इशाराही देण्यात आला. या बैठकीला वरिष्ठ अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि परिषदचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक Laksh News bureau report, Nashik.